क्रांतिदिन या दिनाचं औचित्य साधत पुणे जिल्ह्यातील शिरूर येथील लोकजागृती चळवळीच्या वतीनं शिरूर नगरपालिका सभागृहात आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात सुमारे 150 जणांनी रक्तदान केलं. शिरूर येथील लोकजागृती चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ते ॲडव्होकेट OB Sateja, Ravindra Dhanak, Namdevrao Ghawate, Ravindra Bapu Sanap, Vilas Pote, Iqbalbhai Sayyad, doctor Gawari, Vikram Patil आणि मान्यवर यावेळी उपस्थित होते.
शिरूरमध्ये 25 वर्षापासून आम्ही रक्तदानाचा कार्यक्रम घेत आहोत. मुळात ज्यावेळेस रक्तदान करायला लोक घाबरायची त्यावेळेस आम्ही रक्तदानाला सुरुवात केलेली आहे आणि आता त्याचा जो उत्तुंग प्रतिसाद आम्हाला मिळतो ते पाहून चांगलं काम करणाऱ्या लोकांना चांगलं काम करण्याचे फळ निश्चितच मिळतात असा विश्वास मिळतो. मुळात आम्ही हा रक्तदान शिबिर 9 ऑगस्ट क्रांती दिनच्या दिवशी ज्या लोकांनी आपल्या देशाकरता आपल्या देहाची आहुती दिली, आपल्या तनमनधनाची आहुती दिली, पण ज्यांची नावंसुद्धा आपल्या देशातल्या लोकांना माहिती नाहीत, अशा अज्ञात हुतात्म्यांच्या करता आम्ही आजचा रक्तदानाचा शिबिर घेत असतो. आणि हे शिबिर अखंडपणे दरवर्षी चालू आहे आणि तो अव्याहतपणे चालू राहील. आता नवीन पिढी भरपूर रक्तदानाच्या बाबतीत उत्सुक झालेली आहे, त्याच्यामुळे रक्तदानाच्या बाबतीत आता अडचण राहिलेली नाही. परंतु हे कितीही रक्तदानाचे शिबिर घेतले तरी कमी आहेत, कारण रक्तदानाची गरज नेहमीच भासत असते आणि त्याच्यामुळं लोक जनतेचा, अज्ञात व्यक्तीचा, आपण माहिती नाही अशा व्यक्तींचा त्याच्यातून फायदा होऊ शकतो. आणि आपण केलेलं दान ज्याच्यामध्ये आपलं काहीही पदरून न जाता सुद्धा आपण दुसऱ्याला काहीतरी मदत देणारे ठरू शकतो, ही एक फार मोठी आत्मिक शांती देणारी गोष्ट आहे.
ज्या लोकांनी देशाकरिता, समाजाकरिता बलिदान दिलं आहे, ज्यांची नावं कुणालाच माहीत नाही, अशा थोर हुतात्म्यांना आदरांजली म्हणून हे रक्तदान शिबिर गेल्या 24 वर्षापासून घेण्यात येत असल्याचं ॲडव्होकेट सतेजा यांनी सांगितलंय. शिरूर शहरातील लोकजागृती चळवळीत विविध जातींचे आणि धर्माचे लोक एकत्रित विचाराने सलोखा ठेवत समाज जनजागृतीचं काम लोकजागृती चळवळीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून प्रभावी आहेत. त्यांच्या या उपक्रमाचं परिसरातून कौतुक होत आहे. सी मूव्हीज अँड न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष शेटे, शिरूर.